याला एखाद्या गोष्टीचा ऍक्सेप्टन्स लागतो. रामरखा नावाचा एक क्रांतिकारक होता, ज्याचं नाव त्या अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये लावलेलं आहे. तुम्ही जेव्हा शेवटच्या दिवशी तिथे जाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. अठरा एकोणावीस वर्षांचा रामरखा नावाचा क्रांतिकारक, त्याला फाशीची शिक्षा झाली आणि तो तुरुंगामध्ये होता. त्याचं लग्न झालेलं होतं. पूर्वीच्या काळात लवकर लग्न व्हायची आणि त्याचं लग्न झालेलं होतं. आणि लग्न झाल्यानंतर आता आपला नवरा राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढता लढता फासावर चाललाय, काय होईल आपल्या संसाराचं, याची पर्वा न करता त्याची बायको, ती तरुण मुलगी त्याला भेटायला आली. आणि ती जेव्हा भेटायला आली तेव्हा त्या तरुण मुलीनी त्या रामरख्याला, गजाआड होते ते दोघं, त्यांच्यामध्ये ब्रिटिशांचे गज होते आणि भेटता येत नव्हतं एकमेकांना, असं परस्पर भेटता येत नव्हतं. अशा वेळेस ती आली आणि तिने त्या आपल्या नवऱ्याला, फासावर जाणाऱ्या नवऱ्याला प्रश्न विचारला, आपको यहाँ को खाने को क्या मिलता है? त्याला उत्तर द्यायचं नव्हतं, तो टाळत होता उत्तर देणं. आणि तरी सुद्धा ती पुन्हा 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 तेच ते विचारत होती की आपको यहाँ को खाने को क्या मिलता है? रामरखा उत्तर द्यायचं टाळत होता, तरी शेवटी न कळत बोलण्याच्या ओघात त्याच्या तोंडातून निघून गेलं, मिट्टी मिलाई हुई गेहू की रोटी. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, त्या तरुण क्रांतिकारकाला फाशी दिली गेली आणि फाशीनंतर काही दिवसामध्ये ती जेव्हा घरी आली, घरी आल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी, त्या रामरख्याच्या सगळ्या परिवारजनांनी असं लिहून ठेवलंय की हिचा पती देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढता लढता फासावर गेला, त्याला कारागृहामध्ये माती मिसळलेल्या गव्हाची पोळी खावी लागत असे, त्यामुळं आपल्या पतीला असं अन्न खायला मिळतंय म्हणून त्याची बायको घरी येऊन तिनं आपल्या पिठात दुसऱ्या दिवसापासून माती मिसळायला सुरुवात केली आणि ते जेवण ती जेवायला लागली. या क्रांतिकारकांची नावं सुद्धा एरवी आम्हाला शिकवली जात नाहीत, आम्हाला माहिती नसतात. कवी कुंजविहारींची कविता आठवते तुम्हाला? काय म्हणाले होते कवी कुंजविहारी? अशीच ही बायको आणि मुलाचा जसा प्रसंग आहे तसा प्रसंग कवी कुंजविहारींनी त्यांच्या कवितेत रंगवलाय. आणि काय म्हटलंय त्यांनी की एक मुलगा फासावर चाललाय आणि फासावर जाणाऱ्या मुलाला त्याची आई भेटायला आली. ती आई रडते की आता पुन्हा तिच्या पोटचं ते एकुलतं एक पोरग, त्या पोराची आणि त्या आईची भेट याच्यानंतर कधी होणार नाही. आपला मुलगा आपल्याला सोडून चाललाय, तरुण वयातला आपला मुलगा आपल्याला सोडून चाललाय. असं म्हटल्यानंतर त्या आईच्या मनामध्ये विचार यायला लागले विरहाचे. त्या आईला असं वाटलं की आता माझा पोटचा पोरगा मला सोडून चाललाय, मी काय बोलू त्याच्याशी. आई आईच्या तोंडातनं शब्दच फुटेना. अशा वेळेस त्या गजाआड उभा असलेला तो मुलगा त्या आईला सांगू लागला, आई मनी धीर धरी शोक आवरी जननी भेटेन नऊ महिन्यांनी.
आई तू कसली काळजी करतेस, तू कसलं रडतेस, अगं काळजी करू नकोस, रडू नकोस. आई मनी धीर धरी शोक आवरी जननी, भेटेन नऊ महिन्यांनी. लाडका बाळ एकुलता फाशीची शिक्षा होता, समजावे त्याला माता अति आक्रोशे रडते केविलवाणी, भेटेन नऊ महिन्यांनी, भेटेन नऊ महिन्यांनी. अशा क्रांतिकारकांच्या गोष्टी या इथे अंदमानात घडल्या आणि त्या माहितीच नाहीत दुर्दैवाने आपल्याला. म्हणून अंदमानात येऊन savarkar समजून घ्यायचे, म्हणून अंदमानात येऊन हे सगळं समजून घ्यायचं. आणि आता कल्पना करायची की आपण अंदमानला येण्याची पूर्वतयारी कशी केली आणि savarkar आंनी कशी केली असेल. त्यांना जेव्हा सांगितलं गेलं की माती मिसळलेलं अन्न इथे मिळणार आहे, त्यांनी मुंबईपासून तयारी केली की इथे तेच अन्न. दुसऱ्या दिवशी तो कैदी घेऊन आला कपडे आणि अंदमानमध्ये आप-, आता आपण बघणार आहोत जाऊन, त्या अक्षरशः आपण पायपुसण म्हणून जे पोते वापरतो ना, तितके जाड राकट कपडे या क्रांतिकारकांना इथे दिले जायचे. मुद्दाम त्यांच्या अंगातनं घाम यावा, ते तसेच घामटलेले कपडे त्यांच्या अंगावरती ठेवले जायचे, ते वाळायचे नाहीत. अशा पद्धतीचे आज जे वस्त्र आपण पायपुसण म्हणून वापरतो ते वस्त्र या मंडळींना अंगात घालून इथे तीस तीस पाऊंड तेल रोज काढायला लागायचं. तो कपडे घेऊन आला मुंबईचा अधिकारी त्यांच्या पुढे आणि ते म्हणाले, हे कपडे नको मला, अंदमानात जे जाड राकट कपडे दिले जाणार आहेत ते आजपासून द्या.